संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लोकसभा निवडणुकांमध्ये होतं. त्याचमध्ये जर आपण पाहिलं तर भिवंडी लोकसभा जो होता तो अतिशय महत्वाचा मतदारसंघ मान- मानला जात होता. खरं तर तिहेरी फाईट आपल्याला तिथे पाहायला मिळाली. भाजपतर्फे कपिल पाटील असतील, राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे जर आपण पाहिलं तर बाळमामा असतील आणि अपक्ष उमेदवार म्हणून निलेश सांबरे अशी तिहेरी लढत पाहायला मिळाली होती. परंतु बाजी मारली ती म्हणजे नवनिर्मित खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी. आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी बाळ्यामामा म्हात्रे असणार आहेत. खरं तर गणेश उत्सवाच्या निमित्ताने आज संपूर्ण बदलापूर शहरात त्यांचा दौरा देखील सुरू आहे. एकंदरीतच कशा प्रकारे वातावरण असणार आहे याच विषयी बोलण्यासाठी स्वतः खासदार बाळ्यामामा म्हात्रे असणार आहे. अ, सर, सर्वप्रथम गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गणरायाकडे काय सध्या मागाल, पहिला प्रश्न.
सर्वप्रथम तर सर्व बदलापूरवासियांना मनापासून गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतोय आणि बाप्पाच्यांनी एवढीच प्रार्थना करेन, हे बदलापूर सुजलाम सुफलाम व्हावं आणि जी काही विघ्न असतील या बदलापूरवर ही विघ्ने दूर व्हावीत अशा प्रकारची प्रार्थना मी बाप्पाच्या चरणी करतो.
नक्कीच. अ, अनेक जणांनी आरोप केले होते की निवडणुकीदरम्यान आपण बदलापूर शहरात खूप लेट आलात, तर निवडून कसे आल असे देखील प्रश्न निर्माण झाले होते आणि अनेकांनी सोसायटीमध्ये देखील दौरे सुरू केले होते. काय त्यांना उत्तर द्याल की कशा प्रकारे फॅक्टर काय होता नेमकं बाळ्यामामांचं विजयाचं?
नाही, फॅक्टरी वगैरे काय नव्हता बघा, महाविकास आघाडीचा विषय होता. उमेदवारी थोडी का होईना उशिरा झाली आणि त्याच्यामुळे मी सर्वसामान्यांपर्यंत पोहोचायला थोडी अडचण निर्माण झाली, परंतु तरी सुद्धा सगळ्यांनी सर्वसामान्य जनांनी जो काही मला प्रतिसाद दिला, जो काही उत्साह दाखवला, खरोखरच मी सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतोय. कारण कमी वेळात देखील आणि कमी ठिकाणी पोचून देखील लोकांनी एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि म्हणूनच आज मी खासदार म्हणून निवडून आलोय आणि म्हणून सगळ्या मतदारांचे मनापासून आभार मानतो.
अ, महायुती महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि त्यातच जर आपण पाहिलं तर शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी देखील एक मोठी त्यामध्ये त्यांचं एक मोठं योगदान आपल्याला पाहायला मिळतंय. तर काय सांगाल शैलेश वडनेरेंबद्दल? एक शहराध्यक्ष असे लाभलेत की युवांना ते आता सोबत घेऊन अ, पक्ष बांधणी जी आहे ती अतिशय जोमात करतायत. एकंदरीतच काय सांगाल बदलापूर शहरात शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांच्या कार्याबद्दल?
नाही, शैलेश वडनेरेंचं खूप छान काम आहे. त्यांनी नगरसेवक म्हणून या शहराचं प्रतिनिधित्व देखील केलेलं आहे. त्याच्यामुळं नगरपालिकेअंतर्गत जीही कामं आहेत त्याबद्दल देखील त्यांना चांगलं ज्ञान आहे आणि म्हणून सर्वसामान्यपर्यंत पोहोचल्यामुळं ते एकदम उत्कृष्ट नगरसेवक म्हणून चांगलं काम देखील केलेलं आहे आणि आता चांगल्या लोकांच्या संपर्कात देखील आहे. आणि खास करून या विधानसभेवर आता राष्ट्रवादीने दावा देखील दाखल केलेला आहे.
त्याच्यामुळे साहजिकच आहे ही सीट आम्ही घेणार आहोत आणि म्हणून तीन चार उमेदवार देखील आमचे आहेत, त्या पद्धतीने तर कामकाज पुढे चालू आहे.
शेवटचा प्रश्न, लोकसभेमध्ये तर बाजी मारली, आता काहीच दिवसांमध्ये जर आपण पाहिलं तर विधानसभेची रणधुमाळी पाहायला मिळते. कशा प्रकारे पक्षाची तयारी असणार आहे आणि एक नाव चर्चेमध्ये येते ते पुन्हा एकदा शैलेश वडनेरे यांचं, कशा प्रकारे महाविकास आघाडीचा पाठिंबा असणार आहे किंवा एकंदरीत समीकरण कशा प्रकारे असणार आहे मुरबाड विधानसभेत?
नाही, मुरबाड विधानसभेवर एक तर राष्ट्रवादीने दावा केलेला आहे, शैलेश वडनेर यांचे नाव आहे, सोबत आणखी दोन चार लोक इच्छुक आहेत, बरोबर. परंतु अजून जरी निर्णय झाला नाही, परंतु एवढं नक्की आहे की ज्या लोकांनी लोकसभेसाठी मेहनत केलेली आहे, पक्षामध्ये जे कायम टिकून आहेत, पक्षाशी एकनिष्ठ आहे, त्या लोकांना विधानसभेमध्ये प्राधान्य दिलं जाईल.
बदलापूर शहराबद्दल थोडंसं बोलूयात, कारण अजूनही समस्या ज्या आहेत त्या भेडसावतात. माजी खासदार असतील यांनी देखील अनेक प्रयत्न केले, परंतु सध्याची परिस्थिती काय वाटते? बदलापूर शहराचा विकास पाहून एकंदरीत वाटतो की खरंच झालाय?
नाही, बदलापूर शहराचा विकास चांगला झालेला आहे. बघा, विकास म्हणण्यापेक्षा मी म्हणेन डेव्हलपमेंट, जी काय वाढती लोकसंख्या आहे झपाट्याने इकडे डेव्हलपमेंट म्हणजे प्रेसिडेन्सी वाढत आहे. त्या वाढत्या लोकसंख्येनुसार ज्या गरजा आहेत, पाणी असेल, वीज असेल, आता मी बऱ्याच ठिकाणी गेल्यानंतर वीज गायबच होती. पण ह्या ज्या काही लोकांच्या मूलभूत गरजा आहेत, वाढत्या लोकसंख्येबरोबर त्या गरजा देखील पूर्ण झाल्या पाहिजेत. आणि त्या पूर्ण कधी होतील? जेव्हा तुमचं भविष्यातलं नियोजन असेल. जर आज कुठली एखाद गोष्ट आपण करतोय, रस्ता असेल, विजेविषयी असेल, पाण्याविषयी असेल, जेव्हा आज आपण ती गोष्ट करण्याचा विचार करतो तेव्हा भविष्यातील वीस वर्षाचा, कारण हे इथं झपाट्याने शहरीकरण होत आहे आणि म्हणून भविष्यातील वीस वर्षाचा विचार करून इथला विकास हा व्हायला पाहिजे, तेव्हाच सर्वसामान्यांच्या ज्या गरजा आहेत त्या आपण पूर्ण करू शकतो. आणि माझा विश्वास आहे यापुढे जी डेव्हलपमेंट होईल ती अशाच प्रकारे होईल. आणि स्वतः मी असतील इतर सर्व लोकप्रतिनिधी यांना सोबत घेऊन आम्ही ह्या गोष्टीवर जातीने लक्ष देऊ.
खासदार झाल्यापासून अनेक जबाबदाऱ्या वाढल्या, नागरिकांच्या देखील, पक्षाच्या देखील, सर्व कार्यकर्त्यांच्या देखील. तर नेमकं हे सर्व करत असताना, इतके सारे दौरे करत असताना ही ऊर्जा नेमकी तुम्हाला येते कुठून?
नाही बघा, हे बाप्पा समोर आहेत ना, हे शेवटी देवाची कृपा तर असतोच. आणि सर्वसामान्यांनी खरं म्हणजे तर आता त्यांनी मला मतदान केलं किंवा मला आशीर्वाद दिला, मला सहकार्य केलं म्हणून आज मी खासदार झालो. खासदार झाल्यानंतर मला देखील माहित आहे माझी जिम्मेदारी काय आहे आणि त्याच्यासाठी ते आपोआप स्वयंस्फूर्ती होते. त्याच्यासाठी काही स्फूर्ती आणायची गरज नाही, ते आपोआप निर्माण होतं. कारण जेव्हा जेव्हा तुमच्याकडे सर्वसामान्य माणूस जो कुठला एखादा प्रश्न घेऊन येतो किंवा जे काही विषय असतात तर आपोआपच त्याच्यातून मार्ग काढणं किंवा त्याला योग्य ती दिशा देणं हे माझं कर्तव्य आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी करताना सतत कामामध्ये व्यस्त असणे ही माझी देखील आवड आहे आणि त्या आवडीनुसार मग मी कधी कंटाळत नाही.
भाजपचे माजी मंत्री जगन्नाथ पाटील यांनी स्टेटमेंट केलं होतं की किसन कथोरे यांनी आगरी मतं जी आहेत ती बाळमामा म्हात्रे यांना पडली पाहिजे आणि कुणबी मतं निलेश सांबरे यांना पडली पाहिजे आणि त्यांच्यामुळेच कदाचित कपिल पाटील जे आहे यांचा पराभव झाला आणि तुम्ही विजयी झाला, असं त्यांनी स्टेटमेंट केलं. या स्टेटमेंटकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता?
जगन्नाथ पाटील साहेबांनी हे खूप सिनियर आहेत, मी त्यांच्याविषयी बोलणार नाही, परंतु ह्या लोकसभेत जर निलेश सांबरे उभे नसते तर ही लक्षात ठेवा, तुम्ही कधी सर्वसामान्य कुणबी समाजापर्यंत पोहोचा. यावेळेस कुणबी समाज हा शंभर नाही तरी पण पंच्याहत्तर ऐंशी टक्के कुणबी समाज हा कपिल पाटलावर नाराज होता. फक्त निलेश सांबरेंचा पर्याय मिळाल्यामुळं माझ्यासाठी ती एक अडचण निर्माण झाली, अन्यथा यावेळेस कुणबी समाज खूप मोठ्या प्रमाणात माझ्यासोबत होता. परंतु आणि जगन्नाथ पाटील साहेब जे सांगतात तर तसा तो प्रकार नाही, उलट निलेश सांबरे नसते तर आणखी खूप मोठ्या फरकाने माझा विजय झाला असता.
तर हे होते बाळामामा म्हात्रे. खरं तर बाप्पांच्या आशीर्वादाने ऊर्जा मिळते आणि येणाऱ्या काळामध्ये बदलापूरचा विकास जो आहे तो नक्कीच आम्ही करू असं देखील आश्वासन दिले आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा फॅक्टर नक्कीच कामयाबी होईल असं देखील त्यावेळी त्यांनी म्हटलंय. तुर्तास इतकाच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, thalakvarta Badlapur.